रायगडमध्ये obc समाजाचा hyderabad gazette रद्दीसाठी आंदोलन. मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण मिळाल्यानंतर obc समाज देखील आरक्षणासाठी ठाम होत आहे. kunbi दाखले या आरक्षणात दिले जात असल्याने raigad जिल्ह्यातील obc समाज आज रस्त्यावर उतरलाय. त्यांनी तहसील कार्यालयामध्ये निवेदन दिलं असून संबंधित जी आर रद्द करण्याची मागणी केली जाते.
समाजाच्या वतीने आज आंदोलन व मोर्चा आणि तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी आज संपूर्ण तालुक्यातील kunbi बांधव इथे आज जमलेले आहेत. त्याचं कारण म्हणजे एकच की महाराष्ट्र शासनाने जो जी आर काढला गेलेला आहे की सरसकट kunbi मराठ्यांना kunbi समाजामध्ये समाविष्ट करून घ्यायचा, ह्याच्यासाठी जो जी आर काढला त्या जी आराच्या विरोधात निदर्शन करण्यासाठी आज आम्ही इथं जमलेलो आहोत. कारण वस्तुस्थिती अशीच आहे की आज महाराष्ट्र सरकारने आमची obc समाजाची खूप मोठी फसवणूक केलेली आहे आणि असं असताना आज जर का व मराठा समाज ओ बी सीमध्ये जर का दाखल झाला तर आज आमच्या मुलांनी मग जायचं कुठं? मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी आमचा विरोध नाही आहे, त्यांनी त्यांच्यासाठी वेगळी तरतूद करावी, पण कुण आमच्या ओ बी सीमधून त्यांना कुठल्याही तऱ्हेचं हक्क किंवा कुठल्याही तऱ्हेचं ओ बी सीमध्ये समाविष्ट करून घेऊ नये, याच्यासाठी आज आम्ही इथे मोर्चाचं आयोजन व न-, निवेदन देण्यासाठी इथं सगळेजण जमलो होतो.
इथे जे जमलेलो आहोत ते सरकारने जो जी आर काढले त्या जी आरच्या विरोधासाठी आज इथे आम्ही पूर्ण obc समाज इथे जमलेला आहोत. कारण जे जी आर काढलेला आहे तो आम्हाला obc समाजाला मान्य नाही. कारण आमच्यामध्ये जे तटपुंजी आरक्षण आहे त्यातून सुद्धा हे लोक घ्यायला आहेत, तर आमचा पूर्ण समाजाचा विरोध आहे आणि जे सरकारने केलं त्या सरकारचा आम्ही निषेध करतो. थोडंच बोल.